नमस्कार मंडळी, Marathi Mulgi Deepali या चॅनलमध्ये मी दीपाली आपणा सर्वांचे स्वागत करते. जसं की आपणा सर्वांना माहिती आहे की आषाढी वारीसाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून विठुरायाच्या दर्शनासाठी भाविक पंढरपूरला जात असतात. आषाढी वारीमध्ये जवळपास दीडशे संतांच्या पालख्या असतात. दहा पालख्या मानाच्या असतात. त्या दहा पालख्या कोणत्या आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. असे सांगितले जाते की वारीमध्ये दोन प्रकारच्या वारी असतात. एक म्हणजे संतांची वारी आणि दुसरी म्हणजे देवाची वारी. जेव्हा सर्व संतांच्या पालख्या विठुरायाच्या दर्शनासाठी जातात ती देवाची वारी म्हणून ओळखली जाते आणि जेव्हा संत संतांच्या भेटीला जातात ती संतांची वारी म्हणून ओळखली जाते. आषाढी वारी ही देवाची वारी मानली जाते कारण सर्व संत विठुरायाच्या दर्शनाला जातात आणि कार्तिकी वारी ही संतांची वारी मानली जाते कारण कार्तिकी वारीमध्ये सर्व संतांच्या पालख्या आळंदीला संत ज्ञानेश्वर महाराजांच्या भेटीला जातात. आषाढी आणि कार्तिकी अशा दोन प्रकारच्या वाऱ्या असतात, एक संतांची वारी आणि एक देवाची वारी. आणि या दोन्ही वाऱ्यांमध्ये वारकरी पायी प्रवास करत आषाढी वारीला पंढरपूरला जातात आणि कार्तिकीच्या वेळेला आळंदीला जातात. तर आषाढी वारीमधील मानाच्या पालख्या कोणत्या आहेत ते आता आपण जाणून घेऊयात. सर्वात प्रथम म्हणजे संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी जी आळंदीवरून निघते. त्यानंतर जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची पालखी जी देहूवरून निघते. त्यानंतर संत निवृत्ती महाराजांची पालखी जी नाशिक येथील त्र्यंबकेश्वर येथून निघते. संत निवृत्तीनाथ महाराज म्हणजे संत ज्ञानेश्वर महाराजांचे मोठे बंधू आणि त्यांचे गुरु. त्यानंतर संत ज्ञानेश्वर महाराजांची बहीण म्हणजेच आदिशक्ती संत मुक्ताबाई यांची पालखी मुक्ताई नगर जळगाव येथून निघते. त्यानंतरची आई रुक्मिणी मातेची पालखी. आई रुक्मिणी मातेची पालखी ही माहेरवरून सासरकडे जाते, म्हणजेच कौंडण्यपूर अमरावती येथून ही पालखी निघते. त्यानंतर संत एकनाथ महाराजांची पालखी जी पैठणवरून निघते. संत सोपान काका महाराजांची पालखी जी सासवडवरून निघते. त्यानंतर संत नामदेव महाराजांची पालखी. संत नामदेव महाराजांची पालखी पंढरपूर येथेच निघते. संत नामदेव महाराजांची पालखी कार्तिकी वारीला आळंदीला जाते आणि आषाढी वारीला वारकऱ्यांच्या स्वागतासाठी पंढरपूरच्या सीमेवर येतात. मानांच्या पालख्यांमध्ये अंतिम पालख्यांचा समावेश आहे, ते म्हणजे संत निळोबाराय महाराजांची जी अहमदनगर येथून निघते. त्यानंतर संत चांगदेव महाराज, मुक्ताबाई त्यांच्या गुरु होत्या, त्यांचे शिष्य म्हणजे चांगदेव महाराज, ही पालखी सासवडवरून निघते. तर ह्या होत्या आषाढी वारीतील मानाच्या पालख्या. तसं तर आषाढी वारीमध्ये येणाऱ्या सर्वच संतांच्या पालख्या मानाच्याच मानल्या जातात. ह्या ज्या पालख्या आहेत त्या बऱ्याच पिढ्यांपासून, खूप वर्षांपासून येतात, त्यामुळे याला मानाच्या पालख्या म्हणून ओळखले जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण वारी किती प्रकारची असते आणि संतांची वारी आणि देवाची वारी कोणती असते, तसेच आषाढी वारीतील मानाच्या पालख्या कोणत्या आहेत याबद्दल संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर आजचा हा व्हिडिओ आपणा सर्वांना कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि आषाढी वारीतील प्रत्येक व्हिडिओच्या अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. ram krishna Hari माऊली.